अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, तुम्ही माझ्या खूप व्हिडिओजमध्ये ऐकलं असेल, माझ्या तोंडातून ऐकलं असेल की आपल्याला जर स्वामींच्या मार्गात राहायचं आहे किंवा स्वामींची सेवा करायची असेल किंवा स्वामींची प्रचिती अनुभूती आपल्याला प्रत्येक उपाय तोडग्यांची जी काही फळं प्राप्त आहे ती लवकरात लवकर होण्यासाठी तर आपल्याला काय गोष्टी करायची गरज आहे. मी नेहमी व्हिडिओच्या शेवटी किंवा प्रत्येक व्हिडिओमध्ये आवर्जून सांगत असते की ती गोष्ट झालीच पाहिजे प्रत्येक सेवेकरांकडून. ती म्हणजेच एक तर नित्यसेवा, ती जर करायचीच आहे आपल्याला, अखंड अखंड करत राहायची आहे, शेवटच्या श्वासापर्यंत करत राहायची आहे. त्याच्या जोडीला मी प्रत्येक वेळेस म्हणजे तो शब्द तुम्ही ऐकला असेल तो म्हणजे पंचमहायज्ञ. पंचमहायज्ञ हा प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक सेवेकरांनी त्यांच्या घरामध्ये रोज हा झालाच पाहिजे. तर हा याच्यावरती मला खूप कमेंट्स आल्या किंवा प्रश्न विचारला गेला की ताई पंचमहायज्ञ म्हणजे काय, पंचमहायज्ञ कसा करायचा असतो, त्यावरच आजचा व्हिडिओ आहे. तर पंचमहायज्ञ कसा करायचा आहे आणि त्याचे नियम काय आहेत, कुठल्या गोष्टी त्याच्यामध्ये करायच्या असतात की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये जर प्रखर पितृदोष असेल तर पितृदोष आपला कायमचा हा निघून जातो आणि पितरांचा शुभ आशीर्वाद आपल्या सोबत सदैव राहतो. तर त्यासाठीच नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या स्वामींच्या मार्गामध्ये नित्यसेवेला, नामस्मरणाला आणि पंचमहायज्ञाला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्हाला खूपदा मी सांगितलं असेल की आपण ज्यावेळेस आपल्या फक्त गुरूंची सेवा करतो, फक्त गुरूंची सेवा केल्याने आपले सगळे प्रश्न हे सुटत नाहीत. कारण की खूप जणांचे असे प्रश्न येतात की ताई आम्ही स्वामींची नित्यसेवा करतो, पारायण सगळे उपाय तोडगे करतो, पण आम्हाला अनुभूती येत नाही किंवा आमच्या ज्या काही समस्या आहेत त्या वाढतच चालल्या आहेत. तर हो, वाढणारच ना, कारण की आपल्या गुरूंचं सुद्धा चलत नाही. कोणासमोर, तीन व्यक्तींसमोर आपल्या गुरूंचं सुद्धा चलत नाही. ती म्हणजे आपले पितर, आपली कुलदेवी आणि आपले कुलदैवत. या तिघांची जोपर्यंत आपल्या हातून व्यवस्थित आपली वर्षानुवर्षाला किंवा प्रत्येक दिवशी सेवा घडत नाही तोपर्यंत, किंवा हे आपले पितर आहेत, कुलदेवी कुलदैवत हे आपल्या सेवेने तृप्त होत नाहीत तोपर्यंत आपले गुरु सुद्धा आपल्यासाठी काहीच करू शकत नाही, आपल्या इच्छा पूर्ण करू शकत नाही. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगते की असे खूप सारे कुटुंब आहेत की ज्यांना विसर पडला आहे की आपली पितरांबद्दल काहीतरी कृतज्ञता व्यक्त करण्याची काहीतरी गरज आहे, आपण त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. दान धर्म, आपण जे काही तप म्हणजे तर्पण असेल, सगळं हवन असेल किंवा दान धर्म असेल, जीव घालणं असेल, श्राद्ध असेल, या सगळ्या गोष्टी खूप लोकांना विसर पडल्या आहेत. फक्त वर्षातून एक वेळेस त्यांना फक्त जेव्हा पितृपक्ष असतो, पंधरवाडा असतो, त्यावेळेस फक्त पितरांना फोटो पुसायचा, कुठून तरी अडगळीत ठेवलेला असतो तो काढायचा, धूळबीळ साफ करायची, पुसायचा, हार घालायचा, गंध वगैरे लावायचा, नैवेद्य दाखवायचा. तेवढा एकच दिवस आपण खूप मोठा व्यवस्थितपणे साजरा करतो त्यांचा आशीर्वाद मिळण्यासाठी. तर मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, फक्त वर्षातून एकच दिवस हा पितरांसाठी नसतो, तर वर्षातले 365 दिवस आपल्या हातून पितरांची सेवा घडली तर तुम्हाला 100% शाश्वत देते मी, तुम्हाला कुठलाच प्रश्न राहणार नाही तुमच्या याच्यामध्ये. आणि आपले गुरु सुद्धा आपले जे काही प्रश्न आहेत ते नक्कीच मार्गी लावतील. ते त्यानंतर आहे ते म्हणजे कुलदेवी कुलदेवतांची सेवा, ती सुद्धा आपल्या हातून झाली पाहिजे. तुम्हाला तर माहिती आहे कुलदेवीची सेवा, दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही रोज वाचा, पाठ म्हणजे 2 अध्याय तुम्ही रोज वाचा, नाही शक्य तर मंगळवारी पूर्ण पाठ करा, दुर्गाष्टमीला पाठ करा, पौर्णिमेला पूर्ण पाठ करा. कुलदैवत खंडोबांची आपली जी काही सेवा आहे जी आपल्या घरातून घडली पाहिजे, घरातल्या स्त्रियांनी, मुलांनी किंवा पुरुषांनी, कर्त्या पुरुषांनी जर केलं तर अतिशय उत्तम. मल्हारी सप्तशती या पोथीचे 2 अध्याय रोज तुम्ही सेवेमध्ये करू शकता, वाचू शकता. नाही शक्य तर रविवारी उपवास करायचा आणि एक पूर्ण पाठ वाचायचा. अशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकता. आता ते झाल्या सगळ्या गोष्टी कुलदेवी कुलदेवतांच्या आणि गुरूंच्या. तर त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे सगळ्यात प्रथम स्थानावर आहे ते म्हणजे आपले पितर. पितरांची सेवा कशी करायची रोज, की जेणेकरून आपल्याला कुठलाही प्रखर पितृदोष लागणार नाही. कारण की तुम्हाला माहिती असेल की ज्यांच्या घरामध्ये पितरांची सेवा होत नाही किंवा त्यांच्या नावाने काही दान धर्म त्यांचं स्मरण केलं जात नाही, त्यांच्यासाठी कुठल्या गोष्टी केल्या जात नाही, नक्कीच त्या कुटुंबाला पूर्णपणे प्रखर पितृदोष लागला असतो. आणि आपणास माहिती आहे की प्रखर पितृदोष जर मागे लागला तर नको नको करून सोडतं अक्षरशः त्या कुटुंबाला, त्या व्यक्तीला अक्षरशः पूर्ण म्हणजे त्या घराचा नायनाट होऊन जातो. अशा प्रकारे संकट, अडचणी, त्रास त्या घरामध्ये, कुटुंबामध्ये सुरू होऊन जातात अडचणी येण्यासाठी. आणि मग आपण काय करतो की नाही आपलं नशीबच आहे, आपलं नशीबच काहीतरी फुटकं आहे किंवा आपल्या नशिबातच नाही आहे योग, अशा म्हणून आपण नशिबावर गोष्टी सोडतो. तर नशीब बिशीब असं काही नाही आहे. जे काही आहे ते आपण आपल्या स्वतःच्या म्हणजे आपण जे काही मेहनत करून कष्टानेच त्या गोष्टी घडवायच्या, आपलं नशीब त्यानेच घडवायचं असतं. आणि त्या नशिबाला साथ देण्याची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपलीच आपल्या पितरांची सेवा, कुलदेवी कुलदेवतांची सेवा आणि गुरूंची सेवा. तर पितरांची सेवा आपण रोज कशी करायची आहे, ज्याला पंचमहायज्ञ म्हणतात. आता बघा, ज्या वेळेस तुम्हाला तुमच्यातून समजा तुमच्या कुटुंबाकडून खूप वर्ष पितरांची सेवा नाही झाली, त्यांच्या नावाने श्राद्ध असेल किंवा हवन तर्पण दान धर्म नाही झाला, मग काय होतं, काही वर्षांनी आपल्याला प्रखर पितृदोष आपल्या कुंडलीमध्ये आपल्याला सांगितला जातो किंवा आपल्या घराला, कुटुंबाला प्रखर पितृदोष हा लागलेला असतो. मग आपण एखाद्या पंडिताकडे जातो किंवा ब्राह्मणाकडे जातो, आपली पत्रिका दाखवतो, त्यावेळेस ते सांगतात की बा तुम्हाला प्रखर पितृदोष आहे. असे खूप लोकांचे प्रश्न आहेत आणि मग ते म्हणतात की तुम्हाला नारायण नागबली करायला पाहिजे. हो, कारण की प्रखर पितृदोष असला तर आपल्याला नारायण नागबली करायला सांगतात. आता नारायण नागबली हा त्र्यंबकेश्वर इथे जाऊन करायचा असतो. असं म्हणतात की बा प्रत्येक 3 वर्षांनी तरी आपल्या हातून नारायण नागबली हा झाला पाहिजे. पण नारायण नागबली करण्यासाठी तेवढा वेळ, सहकुटुंबाने सगळं मॅनेजमेंट व्हायला पाहिजे वेळेचं, आणि मग सहकुटुंब तिथे जाणार आणि मग नारायण नागबली करणार. आता ती गोष्ट एक तर ती अति अवघड आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता घरातली एखादी व्यक्ती आध्यात्मिक आहे, सगळ्याच व्यक्ती आध्यात्मिक असेल असं नाही, सगळ्याच व्यक्तीला ते पटेल असं नाही, त्याच्यामुळे तो एक दुसरा प्रश्न आहे, यक्ष प्रश्न. तिसरा यक्ष प्रश्न जो आहे म्हणजेच काय की नारायण नागबली करण्यासाठी जो काही आपल्याला निधी लागतो, पैसा लागतो, जी काही आपली देणगी लागते ती प्रत्येकाला जमेल असं नाही, प्रत्येकाकडे ती असेल असं नाही. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगू इच्छिते की खूप जणांचे असे प्रश्न असतात की ताई नारायण नागबली करायला पैसे लागतात, तेवढं आम्हाला बजेट नाही आहे किंवा आम्हाला जाणं शक्य होत नाही आहे, आम्ही नाही जाऊ शकत आहे, किंवा काहीतरी कारणास्तव तुम्ही नाही जाणं शक्य किंवा नारायण नागबली करणं शक्य नाही आहे, मग याच्यावरती आपल्याला दुसरा एक प्रभावी उपाय, नारायण नागबलीवरती एक अत्यंत प्रभावी उपाय म्हणजेच तुम्ही परमपूज्य गुरुमाऊलींच्या पण तोंडातून ऐकलं असेल किंवा मार्गदर्शनातून ऐकलं असेल की पंचमहायज्ञ, त्याच्यामध्ये 5 कामं आपल्याला रोज करायची असतात घरामध्ये. अतिशय साधी सोपी आहे, चालता बोलता तुम्ही ती कामं करू शकतात, पण ती 5 कामाने तुम्हाला आयुष्यभराचा प्रखर पितृदोष तुमचा कायमचा तुमच्या मागून निघून जाणार आहे. अशा प्रकारची पंचमहायज्ञ आहेत. मी स्वतः करते, खूप वर्ष झाली करते, लग्न झाल्यापासून रोज करते आहे पंचमहायज्ञ आणि त्याचा अनुभव आम्हाला खूप छान आलेला आहे, म्हणून तुमच्यासोबत हा आजचा व्हिडिओ शेअर करते आहे. तर पंचमहायज्ञ म्हणजे काय, 5 कामं. ज्यावेळेस एखादी व्यक्ती जन्माला येते तर ती जन्माला येताना आपल्यासोबत आपले काहीतरी जे मागच्या जन्मीचे ऋण आहे ते ऋण सोबत घेऊनच येत असते. आपला जन्म हा साधा सुद्धा नाही झालेला आहे, कुठले तरी मागच्या जन्मीचे आपल्या हातून काहीतरी कर्म राहिले आहे, काहीतरी परतफेड करायची राहिली आहे, ते ऋण फेडायचे राहिले आहेत कोणाचे तरी, की जेणेकरून ते तो म्हणून त्यासाठी आपला हा जन्म झालेला आहे आणि या जन्माद्वारे आपल्याला ते ऋण सगळ्यांचे फेडायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला मुक्ती मिळेल. जर तुमची या जन्मात सुद्धा तुमच्या हातून ते ऋण नाही फेडले गेले तर परत तुमचा जन्म होणार, मनुष्य जन्म, परत तुम्ही तेच कृतीमध्ये त्याच फेरफटक्यामध्ये तुम्ही अडकले जाणार, म्हणून तुम्हाला मुक्ती मिळणार नाही. आता ते ऋण कोणते आहेत? ज्यावेळेस एखादी व्यक्ती जन्माला येते त्यावेळेस ती 5 ऋण सोबत घेऊन येते, ती म्हणजेच देव ऋण. तर ते 5 ऋण कोणते आहेत? तर प्रथम आहे देवऋण, पितृऋण, ऋषी ऋण, नंतर आहे मनुष्य ऋण आणि आहे भूत ऋण. हे 5 ऋण घेऊन प्रत्येक व्यक्ती कोणी सुद्धा नाही बघा, प्रत्येक व्यक्ती जन्माला येताना सोबत घेऊन येत असते. हे ऋण 5 ऋण फेडल्याशिवाय आपल्याला मुक्ती नाही. तर हे 5 ऋण म्हणजे कसे फेडायचे आहेत आपल्याला, आणि हे 5 गोष्टी आपण जर रोज घरामध्ये नित्य नियमाने कोणी पण करू शकतात. घरामध्ये मुलं मुली असतील मोठे ते करू शकतात, एखादी पुरुष मंडळी आहे ती करू शकते, महिला आहेत, स्त्री आहेत, विधवा महिला आहेत, प्रेग्नेंट, सगळ्या जणी करू शकतात. त्याला काही वयाची अट बंधन नाही आहे, फक्त लहान मुलं सोडून ते सगळेजण करू शकतात, त्याला काही बंधन नाही कोणाचं. तर पहिलं जे आहे ते म्हणजे आपल्याला सकाळी उठल्यावरती रोज जे करायचे 5 कामं, ती म्हणजेच पहिलं येतं ते म्हणजे आपल्याला जे करायचं आहे ते आपल्याला देवऋण. देवऋण म्हणजे काय? देवऋण म्हणजे आपल्याला किंवा देवयज्ञ म्हणजे काय, तर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला छोटासा रद्दीचा कागद घ्यायचा आहे किंवा एखादा पेपर घ्या, छोटासा पेपर घ्यायचा, त्याला शुद्ध गाईचं तूपच लावायचं आहे किंवा विटाळा हा शिवता शिवत न झालेलं तूप असावं, थोडंसं तूप घरातलं त्या कागदाला लावायचं आहे आणि तुम्ही तुमच्या गॅसच्या अग्नीवरती ते पेटवायचं आहे किंवा दिव्यावरती तुम्ही ते पेटवायचं आहे आणि आपल्या कुलदेवी कुलदेवत पितरांचं स्मरण करायचं आहे आणि तो कागद एका सुरक्षित जागी तो जाळायचा आहे. त्याला म्हणतात देवऋण, त्याला म्हणतात देवयज्ञ म्हणतात. हे ऋण आपल्याला रोज फेडायचं आहे. ही गोष्ट एक करायची, त्याला आपण देवयज्ञ म्हणतो. दुसरं आहे ते म्हणजेच काय, आपल्याला ऋषीयज्ञ. ऋषीयज्ञ म्हणजे काय की रोज जो आपण स्वयंपाक करतो, आंघोळ झाल्यानंतर प्रत्येक स्त्री ज्यावेळेस स्वयंपाक बनवते त्या स्वयंपाकातला थोडासा जो घास आहे, भाजी पोळी काय वरण भात जे काही असेल, छोटासा घास दामटीवर ठेवायचा किंवा छोटी दामटी चपाती करायची आणि ती गाईला खाऊ घालायची, त्याला म्हणतात ऋषीयज्ञ किंवा ऋषी ऋण म्हणतात.
तर गाई ही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किंवा हिंदू संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाची मानली गेलेली आहे. त्याच्यामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे असं सुद्धा म्हटलं जातं. त्याच्यामुळेच आपल्याला गाईला रोज घास आपल्या हातून गेलाच पाहिजे, खाऊ घातलाच पाहिजे. गावाकडे गाई सहज मिळतात किंवा काही काही शहरांमध्ये गाई सहज मिळतात, पण एकदमच सिटीमध्ये जर पाहायला गेलं तर गाई वगैरे भेटत नाही, रस्त्यावर दिसत सुद्धा नाही. तर त्यांनी काय करायचं? तर तुम्ही प्रश्न तर येणारच मला की ताई आमच्याकडे गाय नाही आहे, मग आम्ही कोणाला घास खाऊ घालू? तर तुम्हाला माहिती आहे की आता प्रत्येक दुकानामध्ये किंवा प्रत्येक केंद्रामध्ये, मठामध्ये तुम्ही बघू शकत असाल की गाईसाठी चारा, गाईच्या चाऱ्यासाठी किंवा गोसंवर्धनासाठी पैसे गोळा केले जातात. एक बॉक्स असतो, त्याच्यामध्ये तुम्ही त्यांच्या नावाची प्रत्येक महिन्याला पैसे तुम्ही जमा करू शकता किंवा दान करू शकता. त्याच्याद्वारे ते त्या गायींच्या संवर्धनासाठी ते वापरले जातात, चारा वगैरे खाऊ घालण्यासाठी वापरले जातात. आपल्या स्वामी समर्थ केंद्राच्या मठामध्ये सुद्धा ही सोय आहे. तुम्ही तिथे देणगी स्वरूपात पैसे द्या, ते तुमच्या नावाने तिथे चारा खाऊ घालतात. ही झालं आपलं ऋषी यज्ञ किंवा ऋषी ऋण. तिसरं जे आहे ते म्हणजे पितृऋण किंवा पितृयज्ञ. ते कसं करायचं? तर त्यासाठी आपल्याला ज्यावेळेस घरातली स्त्री ज्यावेळेस आंघोळ करून स्वयंपाक करते त्यावेळेस ती काय करते, सगळ्यांचे स्वयंपाकाला लागल्यावर डबे भरायला सुरुवात करते किंवा सगळ्यांची डब्यांची घाई सकाळी असते. तर त्यावेळेस काय करायचं आहे, घरातल्या प्रत्येक स्त्रीने जी स्वयंपाक बनवते तिने काय करायचं, ज्यावेळेस ती चपाती बनवते सकाळी त्यावरती त्या तव्यावरची पहिली चपाती ही छोटीशी बनवायची आणि ती काढायची आपल्या पितरांसाठी. पितरांच्या नावाने एक छोटीशी दामटी चपाती बाजूला काढायची आणि ती आपल्या त्याचे तुकडे करायचे आणि आपल्या छतावरती, छत असेल तर छतावर ठेवा, गॅलरीच्या तुम्ही कठड्यावर ठेवू शकता किंवा अंगण असेल तर अंगणात ठेवा, जिथे कावळे वगैरे येतात, पक्षी येतात. कारण की कावळ्याला रोज घास हा काढायचाच आहे आणि तो पण आपल्या ज्या काही रोजच्या चपात्या आहेत किंवा पोळी ती बनवण्याच्या अगोदर एक छोटी चपाती, तव्यावरची पहिली चपाती ही आपल्या कावळ्यासाठी बाजूला काढायची आहे. कारण की कसं असतं बघा, खूप जणांच्या खिडकीवर, गॅलरीवरती किंवा अंगणात कावळा येऊन सकाळी सकाळी ओरडून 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 निघून जातो. तर काय तर कोणाचं लक्ष जात नाही की का कावळा ओरडतोय. आणि एक दुसरा पण गैरसमज आहे जो पहिल्याच्या काळी होता, तो म्हणजेच कावळा ओरडला म्हणजे कोणतरी पाहुणा येणार. तर कावळ्याचा आणि पाहुण्याचा काही सुद्धा संबंध नसतो. कावळा हे आपल्या पितरांचं एक स्वरूप, प्रतीक मानलं गेलं आहे. त्याच्यामुळे, आणि तुम्हाला माहिती आहे की आपले पितर जे आहेत ते वासाचे धनी आहे, त्यांना अन्नाची खूप गरज असते, त्याच्यामुळे ते त्याच्यावर त्यांचा खूप जास्त वास असतो. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी रोज छोटीशी दामटी तुम्ही काढली, थोडीशी तुकडे करून तुम्ही त्या कावळ्यांसाठी बाजूला ठेवले जिथे कुठे पक्षी येतात, तर अतिशय उत्तम. त्याने तुमचं पितृयज्ञ हे म्हणजे रोज घडणार आहे, तुमच्या हातून पितरांची सेवा घडणार आहे आणि अशामुळे पितरांचा आशीर्वाद तुमच्यासोबत सदैव राहणार आहे. हे झाले 3 कामं. त्यानंतर चौथं काम जे आहे ते मनुष्ययज्ञ किंवा मनुष्य ऋण. ते कसं करायचं? तर ते म्हणजेच काय, तर आपल्या दिवसभरामध्ये आपल्या घरामध्ये जी कुठली एखादी पुण्यवान व्यक्ती जर घरामध्ये आली तर तिला थोडंसं काहीतरी चहा पाणी खाऊ घालायचं आहे. तर तुम्ही म्हणताल की आता पुण्यवान व्यक्ती आता तर राहिलं नाही आहे, तेवढ्या खूप कमी आहे, त्या पण भेटणं शक्य नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं, घरामध्ये बघा किंवा शेजारी पाजारी किंवा अंगणामध्ये लहान मुलं खेळत असतात, लहान मुलांना छोटेसे चॉकलेट वगैरे किंवा खाऊ काहीतरी बिस्किट वगैरे देणं, याला सुद्धा म्हणतात मनुष्य यज्ञ किंवा मनुष्य ऋण. त्यांचा त्या लहान मुलांचा आत्मा तृप्त होणे म्हणजेच त्याचा आशीर्वाद आपल्याला मिळतो ना, ह्यातून आपल्यातून मनुष्य ऋण हे फेडलं जातं.
ही झाली 4 कामं. त्यानंतर आहे भूतयज्ञ. भूतयज्ञ किंवा भूतऋण कसं फेडायचं ते म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये चिमटी भरी एवढीशी 2 बोटामध्ये मावेलची साखर घ्यायची, ती आपल्या घरातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये टाकायची किंवा जिथे कुठे मुंग्या येतात, काळ्या मुंग्या, फक्त घरामध्येच, घराच्या बाहेर नाही, घरामध्ये कुठेतरी आपल्या वास्तूमध्ये छोट्याशा कोपऱ्यात त्या साखर चिमटीवर टाकायची आणि त्या मुंग्यांनी जर खाल्ली तर अतिशय उत्तम. कारण की काही काही वास्तूंमध्ये काळ्या मुंग्यांना किंवा लाल मुंग्यांना साखर टाकून सुद्धा त्या तोंड लावत नाही, तिथे नक्कीच काही ना काहीतरी दोष असतात. म्हणून तुम्हाला सांगते आहे की बा ही 5 कामं जी पंचमहायज्ञ म्हणतात, याला यज्ञ सुद्धा म्हणतात किंवा ऋण सुद्धा म्हणतात, जी प्रत्येक व्यक्ती जन्माला येताना सोबत घेऊन येत असते आणि ह्याद्वारे तुम्ही तुमची पितरांची रोज सेवा तुमच्या हातून घडणार, प्रत्येकांना तुमचा प्रत्येकाचा आत्मा तृप्त होणार या 5 कामाद्वारे. आणि ह्या आत्मा जर तृप्त झाला तर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही तुम्हाला प्रखर पितृदोष सांगितला आहे आणि त्यासाठी तुम्हाला नारायण नागबली सुद्धा करायला सांगितलं आहे, तर तो सुद्धा तुम्हाला करायची गरज पडणार नाही. म्हणून सांगते की 5 कामं रोज करा, रोज करा, 365 दिवस फक्त मासिक धर्म सुतक विटाळ सोडायचा आणि यानंतर तुम्ही ही दिवस सोडायचे आणि त्यानंतर रोज तुमच्या हातून हा पंचमहायज्ञ झालाच पाहिजे. तुम्हीच बघा काही अवघड काम आहे का? रद्दीच्या पेपरला तूप लावून जाळणे, अग्नियज्ञ, नंतर एखाद्या लहान मुलांना बिस्किट खाऊ देणे, चालता बोलता देणे, ते झालं मनुष्ययज्ञ. त्यानंतर आहे आपल्या जे पितृयज्ञ. पितृयज्ञ म्हणजेच काय, तुम्हाला कावळ्याला छोटीशी दामटी काढायची चपाती, ती झालं मनुष्ययज्ञ. त्यानंतर गाईला घास काढायचं किंवा गाईच्या नावाने पैसे दान करायचे चाऱ्यासाठी, ते झालं ऋषीयज्ञ. भूतयज्ञ, चिमटीभर साखर आपल्या मुंग्यांना टाकायची. किती छोटी छोटी कामं आहेत, तुम्ही चालता बोलता दिवसभरामध्ये सकाळी उठल्यापासून करू शकता. तर नक्कीच ह्या छोटी छोटी कामं म्हणता येईल पण याला पण तुम्हाला सांगू इच्छिते, पण याच्या बदल्यात तुम्हाला जे काही मोठमोठे तुम्हाला विधी करायला सांगतात, नारायण नागबली असेल किंवा पितृदोष निवारण होण्यासाठी ज्या काही विधी सांगितल्या जातात ते जर तुम्हाला नक्कीच तुम्हाला करणं शक्य नसेल किंवा तेवढा तुमच्याकडे पैसा पाणी नसेल किंवा वेळ नसेल तर नक्कीच ही पंचमहायज्ञ 5 कामं रोज करा, घरामध्ये रोज करा. नक्कीच तुम्हाला सांगते की तुमच्या आयुष्यामध्ये प्रखर पितृदोष कसलाच राहणार नाही. तुमच्या घरामध्ये जी काही शुभकार्य अडलेली आहेत किंवा लहान मुलं ऐकत नाही, अभ्यास करत नाही, त्यांची प्रगती खुंटलेली आहे किंवा मुला-मुलींचे लग्न जमत नाही आहे, घरामध्ये शुभकार्य घडत नाही आहे, घरामध्ये पैसे टिकत नाही आहे, आर्थिक चणचण आहे, आर्थिक संकट आहे, घरामध्ये जोडपणात संतान प्राप्ती होत नाही आहे, आजार पण आहे, घरामध्ये एक झालं की एक व्यक्ती आजारी पडते आहे, हे अशी भरपूर जी काही संकट आहेत ती प्रखर पितृदोषाचीच लक्षणं आहेत. म्हणून तुम्हाला सांगते की फक्त आणि फक्त गुरूंची सेवा करू नका आणि फक्त गुरूंच्या सेवेसोबत आपल्याला पितृंची सेवा, कुलदेवी कुलदेवतांची सेवा सुद्धा जोडीला पाहिजे. कारण की आपल्या गुरूंनी सुद्धा सांगितलं आहे, जोपर्यंत मी पितरांची सेवा करत नाही, कुलदेवी कुलदेवतांची सेवा करत नाही आणि त्यांची आज्ञा आल्याशिवाय किंवा त्यांचा आत्मा तृप्त झाल्याशिवाय मी तुमच्या कुठल्याच इच्छा पूर्ण करू शकत नाही, हे गुरूंचंच वाक्य आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते आहे की या 5 गोष्टी रोज करा आणि प्रखर पितृदोषातून कायमची सुटका मिळवून घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.